आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र राज्य कर्मचारीबाबत दिनांक 19 मे रोजी निर्गमित झाले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासन निर्णय महाराष्ट्र विकास सेवा गट ब मधील सहाय्यक गट विकास अधिकारी S15 संवर्गातील अधिकाऱ्यांना गट विकास अधिकारी गट S20 आणि संवर्गात तदर्थ पदोन्नती देण्याबाबत निवडसूची वर्ष 2023-24. निवडसूची वर्ष 2023-24 करता महाराष्ट्र विकास सेवा गट ब मधील सहाय्यक गट विकास अधिकारी या संवर्गातील वेतनस्तर 41,800, 1,32,300. खालील अधिकाऱ्याला गट विकास अधिकारी संवर्गातील वेतनस्तर 56,100, 1,77,500 तदर्थ पदोन्नती देण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभाग 2020 19 12 14/7/2021 नुसार पदोन्नतीने नियुक्तीसाठी विहित केलेल्या महाराष्ट्र शासकीय गट अ ब राजपत्रित पदावर सरळ सेवेने व पदोन्नतीने नियुक्तीसाठी महसूल विभाग वाटप नियम 2021मधील तरतुदीच्या अधीन नागरी सेवा मंडळाच्या शिफारशी तसेच सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने सदर अधिकाऱ्यांना खालील तक्त्यातील त्यांच्या नावासमोर स्तंभ क्रमांक 3मध्ये दर्शविल्याप्रमाणे तदर्थ पदोन्नती स्थापना देण्यात येत आहे. शासन निर्णय तंत्र शिक्षण संचालनालय गट अ ब राजपत्रित संवर्गात कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांच्या वयाच्या 50-55 वर्षापलीकडे अहतकारी सेवा 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्यास मान्यता देण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 मधील शासन निर्णयाने महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982च्या नियम 65मधील तरतुदीनुसार अधिकारी कर्मचारी त्यांच्या वयाच्या 50-55व्या वर्षी अथवा 30 वर्ष अहतकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी त्यांची सेवा पुनर्विलोकन समिती गठीत करण्यात आली आहे. अप्पर मुख्य सचिव उच्च व तंत्र शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय पुनर्विलोकन समितीची बैठक दिनांक 8 मे 2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. प्रस्तुत बैठकीमध्ये तंत्र शिक्षण संचालनालयाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील पत्रान्वये करण्यात आलेल्या शिफारशीनुसार दिनांक 1/8/2024 पर्यंत वयाची 50-55 वर्ष अथवा अर्थकारी सेवेची 30 वर्षे पूर्ण करत असलेल्या तंत्र शिक्षण संचालनालयाच्या अंतर्गत कार्यरत गट मधील 143 तसेच गट ब राजपत्रित संवर्गातील 12 अधिकारी यांच्या सेवा तपशिलाची पडताळणी करण्यात आली. त्यानुसार संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या निकषाची संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या निकषाची पूर्तता करीत असल्याने सदर अधिकाऱ्याच्या सेवा वयाच्या 50-55 वर्षाकरिता पुढे चालू ठेवण्यास विभागीय पुनर्विलोकन समितीने मान्यता दिली आहे. त्यानुसार सदर अधिकाऱ्यांनी वयाच्या 50-55 वर्षानंतर अथवा अर्थकारी सेवेची 30 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अपर मुख्य सचिव उच्च तंत्र शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय पुनर्विलोकन समितीने दिनांक 8 मे 2025 रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार सोबतच्या विवरणपत्रातील विवरणपत्र अ ब क ड गट अ तसेच गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकारी सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या निकषाची पूर्तता करीत आहेत. सबब सदर अधिकाऱ्यांची वयाची 50-55 वर्ष पूर्ण केल्यानंतर अथवा सरकारी सेवेची 30 वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक दिलेला आहे. डिजिटल स्वाक्षरी संशोधित करून करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने निर्णय सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील गट अ ब राजपत्रित अधिकाऱ्यांचे सन 2024-25 यावर्षी गोपनीय अहवाल कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबत सर्वसाधारण सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. शासन परिपत्रक येथील शासन निर्णयाने सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील सर्व गट अ ब राजपत्रित अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याकरता प्रतिनिवेदन व पुनर्विलोकन अधिकारी निश्चित करण्यात आलेले आहेत. आता सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील सर्व राजपत्रित अधिकारी यांचे सन 2024-25 या प्रतिनिवेदन वर्षाचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्यासंदर्भात खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील सर्व राजपत्रित शासकीय अधिकाऱ्याचे कार्यमूल्यमापन अहवाल सन 2024-25 प्रतिनिवेदन वर्षापासून महापार या संगणक प्रणालीद्वारे लिहिणे बंधनकारक. सन 2024-25 या प्रतिवेदन वर्षाचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्यासंदर्भात खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील सर्व राजपत्रित शासकीय कार्यालय कार्यमूल्यमापन अहवाल सन 2024-25 या प्रतिवेदन वर्षापासून महापार ह्या संगणक प्रणालीद्वारे लिहिणे बंधनकारक करण्यात येत आहे. अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील प्रतिनियुक्तीने कार्यरत असलेल्या राजपत्रित अधिकाऱ्याची पार हे त्यांच्या मूळ विभागामार्फत जनरेट होणे आवश्यक असल्याने संबंधित अधिकाऱ्याचे पार त्यांच्या मूळ विभागाकडून जनरेट करून घेऊन ते प्रतिवेदन व पुनर्विलोकनासाठी संबंधित प्रतिवेदन व पुनर्विलोकन अधिकाऱ्याकडे पाठवण्याची जबाबदारी प्रतिनियुक्तीने कार्यरत असलेल्या राजपत्रित अधिकाऱ्याची असेल. उर्वरित सर्व राजपत्रित अधिकाऱ्यांचे पार जनरेट करण्याची व त्यापुढील आवश्यक कारवाई आस्थापना सांस्कृतिक कार्य विभाग मंत्रालय संबंधित आस्थापना सांभाळणाऱ्या कार्यासनाने करावी. सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील अधिकारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्यासंदर्भातील कार्य विहित वेळेत पूर्ण होत नसल्याचे निदर्शनास आलेले असून शासन निर्णय महाराष्ट्र कृषी सेवा गट अ उपसंचालक गट ब तालुका कृषी अधिकारी तंत्र अधिकारी संवर्गातील तसेच महाराष्ट्र प्रशासकीय सेवा गट अ ब संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदली पदस्थापना करण्याची स्थापित नागरी सेवा मंडळ 1 अ समितीची पुनर्रचनेबाबत शासन निर्णय महाराष्ट्र कृषी सेवा गट उपसंचालक गट ब तालुका कृषी अधिकारी तंत्र अधिकारी संवर्गातील तसेच महाराष्ट्र प्रशासकीय गट अ ब संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली पदस्थापना करण्यासाठी स्थापित नागरी सेवा मंडळ अ समितीची पुनर्रचनेबाबत प्रस्ताव शासकीय कर्मचाऱ्यांचे बदलीचे विनियम करण्यासाठी आणि शासकीय कर्तव्य पार पडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध करण्यासाठी तरतूद करण्याकरता अधिनियम 2005 अंमलात आला आहे. या अधिनियमातील कलम 6मधील परंतु 2 कलम 7मधील तरतुदीनुसार शासन निर्णय 17/4/2025 आणि महाराष्ट्र कृषी सेवा गट अ ब संवर्गातील तसेच महाराष्ट्र प्रशासकीय सेवा गट अ ब संवर्गातील अधिकाऱ्याच्या बदल्या करण्यास सक्षम प्राधिकारी यांचे अधिकार परावर्तित करण्यात आले आहेत. महाराष्ट्र कृषी सेवा गट अ ब तसेच कृषी प्रशासकीय सेवा अ व या संवर्गातील अधिकाऱ्याच्या बदली पदस्थापनेबाबत सक्षम प्राधिकाऱ्यास शिफारस करण्यासाठी शासन निर्णय 19/5/2016 अन्वये नागरी सेवा मंडळ अ ची स्थापन करण्यात आली असून सदर स्थापना करण्यात आलेली नागरी सेवा मंडळ 1 अ ची पुनर्रचना 4/8/2021 अन्वये करण्यात आली आहे. यास्तव महाराष्ट्र कृषी सेवा गट उपसंचालक, गट ब, तालुका कृषी अधिकारी, तंत्र अधिकारी तसेच महाराष्ट्र कृषी प्रशासकीय सेवा गट अ व गट ब ह्या संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली पदस्थापना सक्षम प्राधिकाऱ्यास शिफारस करण्यासाठी शासन निर्णय 4/8/2021 अन्वये पुनर्रचना करण्यात आलेल्या नागरी सेवा मंडळमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करून पुनर्रचना करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. पदोन्नतीबाबत 19 मे 2025 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. 50, 55, 30 वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर सेवा वाढवून चालू ठेवण्यास मान्यता देण्याबाबत 19/5/2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. टिप्पणी अहवाल, कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्यास सर्वसाधारण सूचना निर्गमित करण्याबाबत 19 मे 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत महत्त्वपूर्ण 19 मे 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय.